विटानगरीचे युवा नेते कुलदीप दादा भिंगारदेवे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव दादा युथ फोर्स, श्रीरामनगर मित्र परिवार विटा व प्रभाग क्रमांक एक सर्व नागरिक. युवा नेते विनोद लक्ष्मण पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमची लाडकी नात कुमारी अक्षरा महेश जाधव हिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बालाजी ग्रुप विटा. विशाल पाटील यांच्या विधानाने खळबळ. विरोधी उमेदवार लढण्यासाठी नव्हे तर पडण्यासाठी दिलाय. विशाल पाटील यांनी बंडखोरी करून सांगली लोकसभासाठी दंड थोपटले. त्यांनी आता प्रचारात आघाडी घेतली. प्रचार दौरा सुरू असताना विशाल पाटील यांनी विरोधी उमेदवार हा लढण्यासाठी नव्हे तर पडण्यासाठी दिला आहे असे वक्तव्य करून खळबळ उडवून दिली. पहा विशाल पाटील काय म्हणत आहेत.
आज तुम्ही सगळ्यांनी मला आग्रह केला, तुम्ही उभारलं पाहिजे, म्हणून मी निवडणुकीत उभारलो. जर नसतो उभारलं, मी पण काल चूक केली असती, थांबलो असतो, तर सुरतच्या बरोबर सांगली लोकसभा मतदारसंघ सुद्धा बिनविरोधच झाला असता. हा जो उमेदवार त्यांनी दिला आहे हा लढण्यासाठी दिलेला नाही, हा पडण्यासाठी दिलेला आहे.